शेतकरी मित्रांनो नमस्कार. आमच्याकडे सोलार पंपाचे हेड तीस मीटरपासून ते एकशे ऐंशी मीटरपर्यंत तीन एच पी, साडेसात एच पी आणि पाच एच पीचे सर्व हेड जे आहेत ते आपल्याकडे उपलब्ध आहेत. पाणी कशा पद्धतीने मारतात ते तुम्ही पाहिलेच आहेत आपल्या मागील व्हिडिओमध्ये. तुमच्या तुमच्यासाठी आता जे आहे ते आमचे ओन ब्रँड, स्वतःचे जे काही ब्रँड आहेत, स्वतःच्या कंपनीचे प्रोडक्ट आहेत, शिवनेरी बिझनेस प्रायव्हेट लिमिटेड आमची जे काय आहे ते कंपनी आहे. डब्ल्यू एस आर नावानं आपलं जे काही सोलार पंप प्रोडक्शन आहे, याच्यामध्ये जे आहे ते पूर्ण कंट्रोलर, मोटर, पंपसेट हे सगळं मटेरियल जे आहे ते आपल्याकडं अवेलेबल आहे. पूर्ण तुमच्या ॲड्रेसवर जे आहे ते ट्रान्सपोर्टद्वारे तुम्हाला ट्रान्सपोर्ट केलं जाईल. आता हे खरेदी करण्यासाठी कोणत्याही प्रकारची एक्सचेंज ऑफर नाही, बदलून मिळत नाही. हे तुम्हाला तुमच्या मोटरच्या जर चुका झाल्या असतील तर सर्वच कंपन्याला अटॅच होणारे सर्वच मॉडेल नंबरचे हेड आपल्याकडे मिळतील. सर्वच मॉडेल नंबरच्या मोटर, कंट्रोलर जे आहे ते आपल्याकडे अवेलेबल आहेत. हे तुम्ही आमच्याकडून खरेदी करू शकता. आणि आता हे खरेदी करताना जे आहे तर याच्यामध्ये मित्रांनो टोटली सगळं ॲडव्हान्स पेमेंट आहे. पूर्णपणे तुम्हाला ॲडव्हान्स पेमेंट करावं लागतात, कारण याच्यामध्ये आहे तर तुमच्या मॉडेलनुसार, तुमच्या मोटरनुसार हा पंप आणि मोटर डिझाईन होते, त्याच्यामुळे जे आहे ते हे ॲडव्हान्स पेमेंट आहे. आणि याची जे आहे ते मोटर ऑर्डर तयार होण्याकरता तुम्हाला चार ते पाच दिवस लागतात. चार पाच दिवसामध्ये तुमच्या पत्त्यावर ऑर्डर डिलिव्हर होते. दिलेल्या नंबरवर फक्त मला व्हॉट्सअप करायचा आहे, कॉल कोणीही करू नका कृपया. एखाद्या वेळेस कॉल उचलला जात नाही, त्याच्यामुळे जे आहे ते कॉलिंगसाठी प्रॉब्लेम येतात. तुमचा जोही काही प्रॉब्लेम आहे तो मोजक्या शब्दामध्ये तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता, मी नक्की उत्तर देण्याचा तुम्हाला प्रयत्न करू करणार आहे. आणि तुम्हाला हे आमच्याकडून जे काही मटेरियल लागत असेल तर तुम्ही बिनधास्तपणे खरेदी करू शकता. हे मटेरियल पूर्णपणे दोन वर्षाच्या गॅरंटीसहित मटेरियल तुम्हाला मिळणार आहे. पूर्ण एस एस, पूर्ण ब्रँडेड मटेरियल आहे, क्वालिटी तर आहेच. पाण्याची क्वांटिटी तुम्ही आता मागच्या व्हिडिओमध्ये आपल्या बघितलीच आहे. धन्यवाद.